The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Nari Shakti Samman Yatra ही फक्त प्रबोधनाची सुरुवात आहे. भारत मातेच्या रक्षणासाठी जशी प्रतिसरकारची तुफान सेना पलूस तालुक्यातील कुंडलच्या क्रांतीभूमीत जन्माला आली, तशीच वैचारिक क्रांती महिलांच्या बाबतीत करण्याची वेळ आली आहे. याचाच आशय घेत रणसंग्राम सोशल फाउंडेशन कुंडल आणि ॲडव्होकेट दीपक दादा लाड यांच्या अभूतपूर्व संकल्पनेतून दिनांक तीन सप्टेंबर रोजी नारी शक्ती सन्मान यात्रा कुंडल, कडेगाव, पलूस आणि किर्लोस्करवाडी या ठिकाणी काढण्यात आली. यावेळी महिला सक्षमीकरण व सुरक्षेवर प्रबोधनपर पथनाट्य आणि रॅलीचं आयोजन करून महाराष्ट्रात होत असलेल्या महिलांवरील अत्याचाराचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट दीपक लाड म्हणाले की, महिलांना लैंगिक, मानसिक आणि शारीरिक अत्याचारापासून संरक्षण देण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. पीडित महिलांना कायदेशीर आणि सामाजिक पाठपुरावा करून न्याय मिळवून देण्यासाठी वचनबद्ध आहोत. कोणत्याही प्रकारच्या महिला अत्याचाराच्या तक्रारीची दखल आम्ही घेऊ आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असं सांगून महिलांना त्यांनी आश्वस्त केलंय. यावेळी महावितरणचे अभ्यासक श्रीदास होनमाने, आशा सेविका संघटनेच्या सुरेखा जाधव, निवेदक शिवाजीराव रावळ, विश्वास माळी, प्रशांत माळी, सौरभ हेगडे, विशाल कोंडाळकर, सूरज सोलवंडे, सामाजिक कार्यकर्त्या दीपाली वाघमारे, प्राजक्ता वाघमारे, अमोल कांबळे, श्रीकांत चव्हाण, दत्ता लोहार, अनिकेत माळी, पूजाताई चव्हाण, विद्याताई पाटील, अनिता माने, सुनीता सगरे, प्राध्यापक मिथुन माने, हौसेराव हुबाले यांच्यासह परिसरातील नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आपल्या the Janshakti न्यूजशी बोलताना ॲडव्होकेट दीपक लाड व सामाजिक कार्यकर्त्या दीपाली वाघमारे काय म्हणाले ते पहा.
नमस्कार. रणसंग्राम सोशल फाउंडेशन कुंडल यांच्या वतीनं सध्या महाराष्ट्रात जी स्त्रियांच्या बाबतीत जी काय असुरक्षितता निर्माण झालेली आहे, स्त्रियांच्यावरती जो अन्याय होतोय त्याला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी नारी आता अबला नाही, संघर्ष आमचा चालू राही हे अभियान महाराष्ट्रातल्या गावागावात पोचावं म्हणून आज क्रांतीनगरी कुंडल येथून कडेगाव, पलूस व रामानगर या ठिकाणी सामाजिक प्रबोधनाच्या माध्यमातून पथनाट्य करण्यात येणार आहे. खरं तर ज्या घरातली स्त्री आनंदित ते घर आनंदी आणि ज्या घरात गावातली स्त्री आनंदी ते गाव आनंदी, देश आनंदी अशी म्हण आहे. परंतु आज दोन वर्षाची बालिका कळेना झालं आहे, पंच्याहत्तर वर्षाची माऊली कळेना झालं आहे. आज आपल्या पुरुषांच्या नजरा खरं तर वासनांधाने बरबटलेल्या आहेत, यावरती कुठं लगाम बसावा म्हणून स्वातंत्र्य सैनिकांनी या ठिकाणी जुलमी इंग्रजांना जशी चाप बसवली तशी गावागावात चाप बसवण्यासाठी हे अभियान आमचं इथून पुढं सुरुवात करतं आहे. खरं तर आज स्त्रियांचा सन्मान करणं गरजेचं असताना स्त्रियांचा अपमान ह्या ठिकाणी ह्या राज्यात होतोय. सरकारसुद्धा ह्या ठिकाणी क- स्त्रियांच्यासाठी नुसती पेन्शन देऊन उपयोगाचं नाही, तर स्त्रियांची सुरक्षासुद्धा ग- करणं गरजेचं आहे. यासाठी नारी सुरक्षा अभियान आज आम्ही सुरुवात क्रांतीनगरी कुंडलमधून करतोय. स्त्रियांचा सन्मान वाढवण्याच्या दृष्टीनं हे अभियान आहे आणि हे अभियान स्त्रियांचा आतला दबलेला आवाज आहे. काय स्त्रियांच्यावरती अन्याय होतात असतात, रोजच होत असतात, परंतु परदेशाच्या नावाखाली ते अन्याय दाबले जातात. म्हणून तिच्या आतला दबलेला जो आवाज आहे तो बाहेर काढण्यासाठी रणसंग्राम सोशल फाउंडेशनची सर्व मुलींची आणि तरुणांची टीम सामाजिक प्रबोधन करत आहे. सगळे सेवाभावी तरुण आहेत, पदरचे खिशातले पैसे घालून लोकांच्यासाठी स्त्रियांचा सन्मान वाढला पाहिजे. खरं तर स्वातंत्र्य मिळालं बेचाळीस साली, सत्तेचाळीस साली, परंतु स्त्रीला अजूनही स्वातंत्र्य मिळालं नाही. म्हणून सगळी टीम स्त्रियांच्या सन्मानासाठी झटलेली आहे. कुणीही यामध्ये कुणालाही एक रुपया दिलेला नाही, स्वतःच्या खर्चानं सगळे आलेले समाजसेवक आहेत. हे ध्येयानं पछाडलेले आहेत समाजसेवेच्या. आणि अशा पद्धतीनं ही काही राजकीय कोणतीही रॅली नाही, कुणालाही खर्च दिलेला नाही, स्वतःच्या पैशाच्या खर्चातून आलेली फक्त महिलांची सामाजिक उंची वाढावी, महिलांचं आत्मरक्षण व्हावं यासाठी करण्यात आलेली रॅली आहे. हे रॅली फक्त आम्ही आज काढून थांबणार नाही, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही स्त्रियांच्या बाबतीतली सुरक्षा फक्त एक दिवस न घ्यायची, तर तीनशे पासष्ट दिवस स्त्रियांच्या बाबतीत अभिमान बाळगला पाहिजे, यासाठी अभिमान बाळगतोय. यानंतर मी माझी प्रतिक्रिया थांबवतो. नारी शक्ती, नारी शक्ती, नारी शक्ती, नारी शक्ती. ठीक आहे, धन्यवाद.
जय भारत, जय संविधान. मी दीपाली वाघमारे, सामाजिक कार्यकर्ता, रणसंग्राम फाउंडेशन म, सदस्य. महिलांच्यावर आणि लहान बाळांच्यावर जे अन्याय अत्याचार व्हायला त्यामुळं फक्त महिलाच असुरक्षित वाटतात असं नाही, तर पुरुषांनाही क- बऱ्याच अ, जे चांगले आहेत त्यांच्यावर पण आरोप होतात. ते ते स्वतः देखील अ, खरं तर अ, तुटलेले आहेत किंवा त्यांनाही भीती वाटते की त्यांच्यावर अ, विनाकारण कु- अ, प्रत्येक पुरुषावर आरोप घेतले जातात. तर या सर्वातून मार्ग काढण्यासाठी आमच्या रणसंग्राम फाउंडेशन मार्फत रणरागिणी ग्रुप तयार केला जाणार आहे. ज्या महिलांच्यावर अन्याय अत्याचार होतोय त्या महिलांनी पण अ, रणसंग्राम अ, च्या रणरागिणी ग्रुपशी संपर्क साधावा. तसेच ज्या महिलांना खरोखर या अ, जे आता हे अन्याय अत्याचार व्हायलात महिलांच्यावर ते बंद व्हावे असं ज्यांना वाटतं त्या महिलांनी देखील या रणरागिणी ग्रुपमध्ये सदस्य व्हावं, मेंबर व्हावं आणि ताकद वाढवावी. आणि प्रत्येक ठिकाणी जसं अ, कुंडलभूमीमध्ये आपल्या प्रति सरकार होतं तसं आपण अ, महिलांचं एक वचक ठेवली पाहिजे की जर कुठं काही असं जर घडलं कुणाच्या मनात विचार यायच्या आधी रणरागिणी फोर्स आपलं काय करतील असा विचार आला पाहिजे आणि तशी कृती करण्याचं धाडस झालं नाही पाहिजे, एवढंच मी सांगते. आणि रणरागिणी फोर्स ही याप्रमाणे काम करेल आणि खरोखर सर्वांना त्याची अ, म- त्याला साथ द्यावी.
नारी शक्ती स्त्री शक्ती स्त्री शक्ती.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चला.